Lions Club of Thane North आणि राजस्थान प्रगती मंडळ या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने महाराजा अग्रसेन जयंतीच्या निमित्ताने फ्री मेडिकल कॅम्पचं आयोजन आज करण्यात आलं होतं. या निमित्ताने डोळ्यांचे परीक्षण, त्याचप्रमाणे ब्लड शुगर आणि HbA1c test, तसंच जनरल कन्सल्टेशन, ब्लड प्रेशर तपासणी, ECG तपासणी आणि दंतचिकित्सा या सगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लायन्स क्लबच्या सहकार्याने श्री राकेश मोदी यांच्या राजस्थान प्रगती मंडल या संस्थेच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन ठाणे पूर्व परिसरामध्ये कोपरी कॉलनी येथे करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने नागरिकांनी या मेडिकल कॅम्पचा लाभ घेतला. राजस्थान प्रगती मंडळाच्या वतीने दरवर्षी अशा पद्धतीने महाराजा अग्रसेन यांच्या जयंती दिनानिमित्त विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येतं. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याचं श्री राकेश मोदी आणि श्री राकेश तेलवणे यांनी सांगितलं.
लायन्स क्लब ठाणे नॉर्थ आणि राजस्थान प्रगती मंडल यांच्या संयुक्त विद्यमाने अग्रकुल प्रवर्तक महाराजा अग्रसेन जयंतीच्या उपलक्षमध्ये आज हे मेडिकल कॅम्प आयोजित करण्यात आलेलं आहे. या कोपरी परिसरात या 24 बिल्डिंग आणि पारसीवाडी आणि आजूबाजूच्या एरियाचे कमीत कमी 500 ते 700 लोक आज या मोफत मेडिकल कॅम्पचा बेनिफिट घेणार आहेत. परत एकदा मी ठाणेकर सगळ्या रहिवाशांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येत हजर राहून आज या मेडिकल कॅम्पचा लाभ घ्यावा.
आजचा कार्यक्रम Lions Club of Thane North आणि राजस्थान प्रगती मंडळातर्फे एकत्र आम्ही मेडिकल कॅम्प करत आहोत कोपरी येथे. या असोसिएशनचा फायदा पूर्ण ठाणेकरांनी, कोपरीकरांनी घ्यावं आणि या मेडिकल कॅम्पमध्ये जी व्यवस्था ऑर्गनाईज केलेली आहे त्याच्यामध्ये 500 ते 700 लोकांचे आज मेडिकल चेकअप करू शकतो, याची व्यवस्था राजस्थान प्रगती मंडळांनी करून घेतलेली आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.